नमस्कार, मी सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके, फलटण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये नगरसेवक पदाकरता उभा आहे. प्रभागाकरता मी स्वतः माझ्या प्रभागातील तसेच फलटण शहरातील अनेक युवक अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण त्यांना वेगवेगळ्या ठिकाणावरनं प्राप्त होतं. इवन फलटणमध्ये त्यांना प्राप्त होतं. आमचे मी गेली अनेक वर्ष श्रीराम एज्युकेशन सोसायटी या संस्थेचा सचिव म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर फलटण शहरातील दुसरी नामांकित संस्था फलटण एज्युकेशन सोसायटी, या दोन्ही फलटण शहरातील अतिशय जुन्या अशा संस्था आहेत. त्यांच्या अनेक प्रकारचं शिक्षण या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या शिक्षणाचा लाभ घेत अनेक विद्यार्थी खेडोपाड्यातून येतात, चांगले शिक्षित होतात. परंतु दुर्दैवानं पुढच्या काळामध्ये ते व्यवसायाकरता किंवा नोकरीकरता बाहेर जातात. तर हे आधी एका दृष्टीनं आपल्या फलटणचं ब्रेन ड्रेनच आहे असं आम्हाला वाटतं आणि ती आम्हा सर्व शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या लोकांच्या दृष्टीनं चांगली ती बाब नाही आहे. परंतु त्या लोकांचं पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं त्यांना इथंच स्थानिक पद्धतीत नुसत्या नोकऱ्या नव्हे तर स्वतःचे रोजगार कशा पद्धतीनं उभं राहतील आणि ते व्यवसाय कसे इतरांना चार आपल्या नोकऱ्या किंवा इतर व्यवसायाकरता हात उपलब्ध करून देतील, अशा पद्धतीचा सगळ्यात महत्त्वाचा माझा मानस आहे. एकच आठवडा बाजार असला पाहिजे असं काही नाही, तर वेगवेगळ्या भागात अगदी दोन तीन चार जरी आठवडा बाजार आपण करू शकलो तरी नागरिकांना ते सोयीचं ठरणार आहे. त्यामुळं इथला रोजगार व्यवसाय आपोआपच त्याच्यात चलनात चलन फिरण्यामुळं आपोआपच त्याच्यात वाढ होणार आहे. त्याचबरोबर इथले जे व्यावसायिक आहेत, घर मालक जे मंडळी आहेत, त्या लोकांना संकलित करामध्ये तुम्ही वेळच्या वेळी भरणा केल्यानंतर कशा जास्तीत जास्त सवलती देता येईल, किंवा आता आमच्या हा तेरा नंबर प्रभाग असेल, अकरा नंबर प्रभाग असेल, बारा नंबर प्रभाग असेल, या भागामध्ये एक किंवा दहा नंबर प्रभाग असेल, या भागामध्ये एक थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे की सिटी सर्वेचा जर एखादा उत उतारा, प्रॉपर्टी कार्डचा उतारा काढायचा असेल तर तो संपूर्ण त्या सर्वे नंबरचा उतारा काढावा लागतो आणि त्याच्यात त्या एखाद्याचा एक गुंठे, दोन गुंठे, तीन गुंठे, असे चार गुंठे, पाच गुंठे अशा पद्धतीचा एखादा प्लॉट असतो. तर त्याला अख्ख्या सिटी सर्वे नंबरचा कशा करता उतारा काढायचा, त्याऐवजी नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं ठराव करून ते त्या प्रॉपर्टी कार्ड सिटी सर्वे करून छोट्या पद्धतीचे त्यांच्यापुरताच लागू असलेला तो उतारा पूर्वी ज्या पद्धतीनं मिळत होता तो करण्याकरता आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू. लोकप्रतिनिधी नव्हे तर एक सुजाण नागरिक म्हणून ते प्रयत्न करावेसे वाटतात, अशी काही माझी विजन्स आहेत. याकरता आपण सर्वांनी मला मतदान करावं आणि निवडून भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.